नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला म्हणाव्या तेवढ्या भाज्या किंवा भरपूर भाज्या मिळत नाही. त्यावेळेस भाजी काय करावं असा प्रश्न पडत असतो. त्यावेळेस मात्र आपल्या साठवणीतल्या भाज्या आपल्या लक्षात येतात किंवा साठवणीतल्या ज्या रेसिपी आहेत मोजक्या, त्यामध्ये आहे शेंगोळ्याची भाजी किंवा गोळ्याची भाजी, सांडग्याची भाजी किंवा हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी जेव्हा सीझन असतो त्यावेळेस ती वाळवून स्टोअर करून ठेवलेली असते, त्यावेळेस अशा उन्हाळ्याच्या वेळेस आपल्याला ती नक्कीच उपयोगी पडते. तर आज मी तुम्हाला वाळलेल्या हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा कसा करायचा ते दाखवणार आहे. तर करायला अगदी सोपा आहे. अगदी ओल्या भाजीचा गरगटा आपण ज्या पद्धतीने करतो तशीच पद्धत वापरून एकदम चविष्ट असा गरगटा आपण तयार करू शकतो. उन्हाळा असल्यावर आपल्याला पालेभाज्या हव्या त्या मिळत नाही, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने ही हरभऱ्याची भाजी सीझनला जेव्हा भरपूर असते त्यावेळेस तुम्ही वाळवून स्टोअर करून ठेवू शकता आणि उन्हाळ्यामध्ये ही भाजी करून खाऊ शकता. तर अगदी जुनी पद्धत आहे, जुन्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने ही हरभऱ्याची भाजी कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. करायला एकदम सोपी आहे, चवीला एकदम मस्तच लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा करण्यासाठी इथे मी एक वाटी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही हरभऱ्याची भाजी वाळवून ठेवलेली आहे. जेव्हा सीझन असतो त्यावेळेस ओली हरभऱ्याची भाजी खुडून आणतात, म्हणजे त्याचे शेंडे बारीक बारीक शेंडे तोडून आणतात आणि नंतर ती उन्हामध्ये वाळवून अशी स्टोअर करून ठेवली जाते आणि वर्षभर आपण याची सुकी भाजी किंवा गरगटा करतो. त्यामुळे ही जेव्हा भाज्या आपल्याला नसतात त्यावेळेस ही भाजी उपयोगी येते. तर आज मी मस्त असा चविष्ट आणि पारंपरिक पद्धतीचा म्हणजेच जुन्या बायका ज्या पद्धतीने गरगटा करायच्या त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवते आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे, त्याचबरोबर थोडेसे कच्चे शेंगदाणे, थोडीशी तुरीची डाळ आणि एक चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. फोडणीसाठी जिरे आणि मोहरी, चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. त्याचबरोबर लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे आणि थोडीशी हळद लागणार आहे. तर प्रथम आपल्याला ही भाजी बारीक करून घ्यायची आहे. प्रथम आपण ही सगळी भाजी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात.
तुम्ही पाहू शकताय अगदी हात लावता क्षणी सुद्धा याचे असे तुकडे तुकडे होत आहेत. पूर्वीच्या बायका काय करायच्या, ही भाजी उकळावरती कुटायच्या आणि त्यामध्ये पीठ घालून कुटायच्या, त्यामुळे ही भाजी एकदम बारीक व्हायची. पण आज आपण सोपी पद्धत वापरतोय, तर मिक्सरवरती ही भाजी मी तुम्हाला बारीक करून दाखवते आहे. आणि याच भाजीमध्ये आपल्याला हे ज्वारीचं पीठ घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, ज्वारीच्या पिठामुळे या भाजीला चवसुद्धा छान येते. ही भाजी मिक्सरवरती जेव्हा बारीक करतो त्यावेळेस ती छान एकजीवानी बारीक होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे आपण जेव्हा गरगटा करतो त्यावेळेस भाजी एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं, तर त्या भाजीला थिकनेस येण्यासाठी या पिठाचा वापर केला जातो. तर आता आपण हे मिक्सरवरती एकदम बारीक अशी याची पावडर तयार करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक अशी ही भाजी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता आपण ही एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता आपण गरगटा करायला सुरू करूया. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूयात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेऊया. प्रथम आपण यामध्ये जिरे आणि मोहरी घालूयात. जिरे आणि मोहरी छान तडतडली की नंतर आपल्याला यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत किंवा तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही यामध्ये घालू शकता, किंवा तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट घातलं तरी सुद्धा चालेल. आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. हिरवी मिरचीचा कच्चा वास असतो तो पूर्णतः निघून गेला पाहिजे. 1-2 मिनिटं आपण ही मिरची परतून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्येच लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. ही सुद्धा आपल्याला या मिरची बरोबर चांगली परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हिरवी मिरची परतून घेतल्यामुळे मिरचीचा अजिबात वास येत नाही. त्यासाठी अशी तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालूयात आणि चवीनुसार मीठ घालूयात. हे थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये घालूयात पाणी. तुम्हाला जेवढा गरगटा करायचा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. साधारण 1.5 ग्लास एवढं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. 5 ते 6 लोकांसाठी एवढा गरगटा पुरेसा होतो. तुम्ही हा गरगटा भातावरती खाऊ शकता किंवा भाकरीवरती खाऊ शकता. एकदम गरमागरम ज्वारीची भाकरी आणि असा गरमागरम गरगटा जर खाल्ला तर खूप मस्त लागतो. तुम्ही तुमच्या कोणत्याही भाज्या यापुढे फिक्या पडतील एवढा गरगटा मस्त होतो. तर आता आपण या पाण्याला उकळी काढून घेऊया.
आपल्या फोडणीच्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये घालूयात 1 चमचा जाडसर शेंगदाण्याचं कूट, 1 चमचाभर शेंगदाणे. कच्चे शेंगदाणे घातल्यामुळे चव खूप मस्त लागते. त्याचबरोबर थोडीशी तुरीची डाळ. तर जर तुम्हाला कच्चे शेंगदाणे अख्खे घालायचे नसतील तर थोडेसे जाडसर वाटून तुम्ही घातले तरीसुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे जे पाणी आहे किंवा ही जी फोडणी आहे ती आपल्याला परत 5 मिनिटे उकळून घ्यायची आहे. म्हणजेच यातले जे आपण कच्चे शेंगदाणे आणि तुरीची डाळ घातली ती छान शिजली जाईल. शेंगदाणे आणि डाळ चांगली शिजलेली आहेत. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी भाजी दिसते किंवा ही फोडणी दिसते. आता आपण यामध्ये ही बारीक करून घेतलेली भाजी घालूयात. एका हाताने भाजी टाका आणि दुसऱ्या हाताने हे ढवळत राहा, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाही. शक्यतो या भाजीच्या गुठळ्या होत नसतात, तरी सुद्धा आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपण यामध्ये ज्वारीचं पीठ घातलंय त्यामुळे एकदम घातल्यामुळे एखाद्या वेळेस गाठी होण्याची शक्यता असते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर भाजी तुम्हाला असं वाटत असेल की खूप घट्ट होतीये तर तुम्ही यातली ही जी वाटून घेतलेली भाजी आहे ती थोडीशी शिल्लक ठेवू शकता. एखाद्या डब्यामध्ये भरून जर ठेवली तर ती खूप दिवस टिकते. जेव्हा पुढच्या वेळेस आपल्याला भाजी करायची असते त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये ती घालू शकता. तुम्ही पाहू शकता आपल्या या गरगट्याला किती मस्त रंग आलेला आहे आणि अजून ही गरगटा आपल्याला शिजायचा आहे, त्यामुळे आणखीनच परत घट्ट होईल. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला थोडंसं पातळ ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ही भाजी परत 5 मिनिटे शिजवून घेऊया. एक 5 मिनिटे मस्त असा हा हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा मी शिजवून घेतला आणि आता तुम्ही पाहू शकता याला छान असा दाटसरपणा आलेला आहे. आपण जे पीठ घातलंय त्यामुळे अगदी एकजीव अशी भाजी तयार झालेली आहे. हे पहा एकदम मस्त दिसते आणि वास तर एवढा मस्त येतोय. हा हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी, गरमागरम हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा आणि बुक्कीने फोडलेला कांदा एकदम मस्त बेत आहे, एकदम भन्नाट लागते. तर या पद्धतीने तुम्ही अशी भाजी नक्कीच करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. याची थोडीशी आंबूस अशी चव असते, त्यामुळे ही भाजी चवीला खूपच मस्त लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.